येणाऱ्या 22 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग नवरात्र महोत्सव या निमित्ताने विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. 22 तारखेला घटस्थापना होती आणि सकाळी बरोबर 9 वाजता गोपाळराजे पटवर्धन यांच्या हस्ते सपत्नीक या ठिकाणी घटस्थापना होणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 6:30 वाजता पुण्याचे पोलीस कमिशनर आदरणीय अमितेश कुमार यांच्या हस्ते विद्युत रोषणाईचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि महालक्ष्मी याग असं वेगवेगळे या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये होणार आहे. यंदाचा 11 दिवसाचा हा नवरात्र उत्सव असल्यामुळे रोज दुपारी 4:30 ते 6:30 वाजेपर्यंत विविध क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या महिला आहेत या महिलांचं या ठिकाणी सन्मान करण्यात येतो. गेले 8-10 वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा सन्मान करतो, परंतु यावेळेस वेगवेगळ्या क्षेत्रातल्यामध्ये त्यामध्ये धरणावर ज्या काही महिला काम करतात आहे, म्हणजे आता तुम्ही पाहिलं असेल की खूप पाऊस होतो गेले 3-4 महिन्यापासून आणि धरण भरल्यानंतर वेळोवेळ बरोबर नियोजन करून ते पाणी सोडण्याचं जे काम करतात ते त्यामध्ये खडकवासला असेल, पानशेत असेल, टेमघर असेल, वरसगाव असेल, या महिला तिथं काम करतात त्या महिलांचं आहे. त्याचप्रमाणे RTOमध्ये ज्या महिला गेल्या अनेक वर्षापासून काम करतात ते अशा महिलांचं आहे. पोलीस कमिशन, पोलीस खात्यामध्ये काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत महिला, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्याचप्रमाणे नारी टू नारायण गेले 4-5 वर्षापासून आम्ही हा 3 महिलांना पुरस्कार दिला जातो. अशा 3 महिलांना हा पुरस्काराचा कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे कन्यापूजनला हुजूरपागा आणि रमणबाग या शाळेच्या मुलींचं जवळजवळ 101 मुलींचं कन्यापूजन या निमित्ताने केलं जाणार आहे. मेन रोडवर हा मंदिर असल्यामुळे एक तर सर्वात मोठं पार्किंगचा विषय मोठा असतो. आम्ही सिंहगड रोडला जो भाग आहे, एक भागाचा पूर्ण पार्किंग करण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे सारसबागेच्या समोरचा जो पार्किंग आहे महानगरपालिकेचा तो आम्ही घेतलेला आहे. निरीक्षणचा काही भाग, तिथला काही भाग घेतलेला आहे. अशा व्यवस्थित लोकांना अडीअडचणी होणार नाही, शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना जे आता भाविक येतात त्यांचं 5 कोटीचा विमा आम्ही या ठिकाणी काढण्याचं केलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध CC camera असतील किंवा महिलांना किंवा भक्तांना त्रास होऊ नये या संपूर्ण गोष्टीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की गेले काही दिवसापासून सारखा पाऊस पडतोय, ती पावसाची सुद्धा आम्ही थोडंसं शेड टाकण्याचा एक साईडने प्रयत्न करतो की जेणेकरून आलेले भाविक भिजू नये आणि त्यांची व्यवस्था चांगली होईल, अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करण्यात आली आहे. गेल्या वर्षी जवळजवळ 8 ते 9 लाख पब्लिक त्या ठिकाणी येऊन गेलेले होते आणि यावर्षी सुद्धा गेल्या वर्षी आम्ही शंकर भगवानचा विवाह सोहळा केला होता. परंतु यावर्षी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होतात ते, म्हणून VIT कॉलेजचे काही विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, हे स्वतः यांनी स्वतः एक राज्याभिषेकाचा कार्यक्रम बसवलेला आहे आणि तो कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा होणार आहे. आणि तो आहे 22 तारखे, आपलं 24 तारखेला. आणि तो दादावाडी जो आहे आपला खंडोबा मंदिर, तिथून सुरुवात होऊन महालक्ष्मी मंदिराच्या मुख्य गेटवर येईल आणि त्या ठिकाणी विवाह सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे देवीला आवडणारा जो सगळ्यात नृत्य म्हणजे गरबा, तो गरबासुद्धा आम्ही दसऱ्याच्या आदल्या दिवशी रात्री ठेवलेला आहे. वाहतुकीला अडचण होणार नाही या सगळ्या गोष्टीचा आम्ही बारकाईने विचार करतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या दिवशी दसऱ्याला देवीला वर्षातून 3 वेळा सोन्याची साडी घातली जाते, त्यामध्ये दसऱ्याला ती एक सोन्याची साडी घातली जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे रावण दहनचा गेल्या वर्षीपासून आम्ही रावण दहनचा कार्यक्रम केलेला आहे, कारण की दुष्ट वृत्तीचा नाश व्हायला पाहिजे या दृष्टीने तिथं महालक्ष्मी मंदिराच्या त्या चौकामध्ये तिथं रावण दहनचा अत्यंत नियोजनबद्ध आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रावण दहनचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे. ह्या 10 दिवसामध्ये सकाळी 5:30 पासून ते 1:30 वाजेपर्यंत अभिषेक होत असतात. सकाळचा आणि संध्याकाळचं अभिषेक मोठ्या प्रमाणात होम हवन होत असतात. संध्याकाळची 7 वाजताची आरती असते. अनेक भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि गेल्या 10 वर्षामध्ये या मंदिराकडे भक्तांची येण्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीचं नियोजन आम्ही खूप व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. मंदिराची सजावटचं काम आता चालू आहे आणि अत्यंत सुंदर पद्धतीने मंदिर सजवलं जातं आणि या 10 दिवसामध्ये देवीचं वेगवेगळ्या पद्धतीचं रूप आपल्याला त्या ठिकाणी पाहायला येईल. माझी भाविकांना विनंती आहे की आपण अवश्य या मंदिरामध्ये या, दर्शनाचा लाभ घ्या एवढे आम्ही. आणि त्याचप्रमाणे जे वयोवृद्ध लोक आहेत त्या वयोवृद्ध लोकांचं सुद्धा दर्शन व्हावं ह्याच्यासाठी आम्ही दुपारी 2 ते 3 या एका तासामध्ये त्यांची व्हीलचेअरची व्यवस्था, मंदिरापर्यंत मूर्तीच्या समोर जाऊन त्यांची दर्शन झाले पाहिजे, असे सगळ्या गोष्टीची व्यवस्था आम्ही या ठिकाणी पूर्णपणे हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.